श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भरपूर जणांना प्रश्न पडतो की नेमकी भक्ती कशी करावी. सर्वजण सांगतात की भक्ती करा, देवाची भक्ती करा, तुम्हाला देव प्रसन्न होईल, तुम्हाला जर देव प्राप्त करायचा असेल तर तुम्ही अशी भक्ती करा तशी. पण प्रश्न पडतो की नेमकी भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे उपवास तपास करणं, भक्ती म्हणजे पारायण करणं, भक्ती म्हणजे जाप करणं की रोजचं नित्य नियमाची देवपूजा करणं. भक्ती म्हणजे नेमकं काय आणि असं नेमकं काय करायचं जेणेकरून आपल्याला परमेश्वर प्राप्त होईल? आणि भक्तीचे खूप प्रकार असल्यामुळे ना आपल्या सर्वांना खूप वेळेस कन्फ्युजन होतं आणि ते थोड्याशा पद्धतीने ते कन्फ्युजन दूर करण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. परमेश्वराला तुम्ही किती साध्या पद्धतीने प्राप्त करू शकतात याची एक खरी घटना घडली होती चौदाशे पंधरा साली राजस्थानमधील टोप जिल्ह्यात धुवा कला गाव नाव आहे त्या गावाचं. तिथे सामान्य शेतकरी परिवारामध्ये धन्नाजींचा जन्म झाला. धन्नाजी हे जाट समाजाचे होते. त्यांचा परिवार सामान्य शेतकरी परिवार होता. त्यांच्याकडे काही गायी पण होत्या. आणि ज्यावेळेस धन्नाजी पाच सहा वर्षाचे असतात तेव्हा त्यांच्याकडे ना त्यांचे कुलगुरू त्रिलोचन पंडितजी येतात आणि ते त्यांच्या इथे थोडे दिवस वास्तव्याला असतात. त्यांच्या घरी ना जेव्हा ते येतात ना तेव्हा धन्नाजींना फार आश्चर्य वाटायचं. ते त्यांच्याकडे एक शालिग्राम ठाकूरजी होते, ते रोज त्याची देवपूजा करायचे, त्यांना शृंगार करायचे, त्यांना भोग दाखवायचे आणि हे ना सर्व धन्नाजी फार कुतूहलाने बघायचे. त्यांना फार मजा वाटायची. आणि रोज सकाळ झाली की धन्नाजींना असं व्हायचं की मी कधी पंडितजींकडे जाणार, कधी मी त्यांची सेवा बघणार. आणि हा त्यांचा नित्यनियम चालू होता. पंडितजी सकाळी सर्वात आधी ठाकूरजींना पाण्याने स्नान घालायचे, त्यानंतर दुधाने घालायचे, मग तुपाने स्नान घालायचे, दह्याने स्नान घालायचे, साखरेने मधाने असं पंचामृताने स्नान घालायचे, त्यानंतर सुगंधी अत्तर लावायचे, मस्तपैकी चंदन टिळा लावायचे, सुंदर सुगंधी फुलांची माळ बनवायची आणि ते ते ठाकूरजींना घालायचे. त्यानंतर त्यांचा संपूर्ण शृंगार करून त्यांना आसनावरती बसवायचे, नैवेद्य दाखवायचे आणि पर्दा करायचे. हे धन्नाजी रोज बघायचे. धन्नाजींचा हा नियमच बनून गेला होता की सकाळ झाली की पंडितजींकडे जायचं आणि त्यांची सेवा बघायची. आणि त्यांना ते एवढं प्रिय वाटायला लागलं होतं की ॲटोमॅटिक धन्नाजी ठाकूरजींशी कनेक्ट होत गेले. रात्र झाली ना की त्यांना असं वाटायचं की अरे कधी सकाळ होईल, मी कधी सेवा बघायला जाईल. आणि असेच दिवस जात असतात. आणि एक दिवस ना ते पंडितजी त्यांची जाण्याची तयारी करतात.
आणि मग धन्नाजींना हे जेव्हा कळतं तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं की आता हे पंडितजी चालले जातील. मग धन्नाजी म्हणतात, पंडितजी तुम्ही आता कुठे जातायत? पंडितजी म्हणतात, माझं इकडचं काम झालं आहे, आता मी माझ्या घरी जातोय, पुन्हा काही वर्षांनी मी इथे येईल. मग धन्नाजी म्हणतात, ठीक आहे जा तुम्ही, पण ठाकूरजींना ना इथेच राहू द्या, हे ठाकूरजी आता इथेच राहतील, मी त्यांची सेवा करेल. पंडितजी म्हणतात, अरे तू तर छोटासा बालक आहे, तुझेने सेवा नाही होणार, बेटा तू हट्ट नको करू. आणि तसं धन्नाजींना नाही म्हणतात, ते जोर जोरात जोर जोरात रडायला लागतात की नाही नाही मी सेवा करणार आणि मला तर हे पाहिजेच आहे. जसं एखादा खेळण्यासाठी बाळ कसं लहान मुलं हट्ट करतात आई वडिलांकडे, तसं धन्नाजी ठाकूरजींसाठी आता हट्ट करताय. इकडे आई वडील परेशान होऊन जातात त्याला समजावून समजावून, पण ते तर काही समजायला तयारच नसतात. पंडितजी तिकडे वेगळेच परेशान आहे, आता काय करावं. आणि ते एवढे जोरजोरात रडत असतात की सगळे आजूबाजूचे लोक जमा होऊन जातात आणि सगळेजण म्हणतात की अहो काय झालं, धन्नाजी एवढे का रडतायत म्हणून. तेव्हा ते म्हणतात, बघा ना आता धन्नाजी तर पंडितजींचे ठाकूरजी मागताय आणि कोणामध्ये एवढी हिंमत थोडी असं होती की कोणी म्हणेल की अहो देऊन द्या. दुसरी एखादी वस्तू राहिली असती तर एक वेळ आपण म्हणू पण शकतो ना की देऊन द्या, पण हे तर ठाकूरजी त्यांचे भगवंत होते, कोणी आपला देव कसा देणार आणि आपली सेवा कशी देणार. आणि धन्नाजी तर चूप होतच नव्हते, आता तर पूर्ण डोकं आपटून आपटून जोरजोरात रडायला लागले. पंडितजी म्हणतात, ही तर खूप मोठी विडंबना झाली आहे ठाकूरजी, आता तुम्हीच माझी रक्षा करा. आणि मग त्यांना ना एक आयडिया येते, ते ना बाहेर नदीकडे जातात आणि तिथे एक गोल गोल काळ्या रंगाचा एक छोटासा दगड घेऊन येतात. त्याला मस्तपैकी तूप लावून असं स्मूथ बनवतात, त्याच्यावरती सुगंधित अत्तर लावतात, अर्धपुंड टिळक लावून देतात आणि ठाकूरजींसारखं म्हणजे त्यांचे जे शालिग्रामजी होते त्यांच्यासारखंच त्यांचा पूर्ण शृंगार करतात. आणि ते आता इथे काय करतात ना, त्यांचे जे ठाकूरजी असतात ते खालच्या सिंहासनावरती ठेवतात आणि जो दगड नदीवरून आणलेला होता, ज्याचा शृंगार केलेला होता देवासारखा, तो मात्र ते वरच्या सिंहासनावरती ठेवतात. आणि ते धन्नाजींजवळ जातात आणि म्हणतात, धन्ना आता तू रडू नकोस, तुला पाहिजे ना ठाकूरजी, चल मी तुला देतो. आणि ते जसं त्यांच्या देवघराकडे जातात तर सर्वात आधी धन्नाजींची दृष्टी ना त्यांच्याच शालिग्रामवरती पडते. आणि मग ते म्हणतात की पंडितजी धन्ना बघ, ते जे वरती सिंहासनावरती बसलेले आहेत ना ते मोठे ठाकूर म्हणजे ते राजा ठाकूरजी आहेत, आणि हे जे खालच्या सिंहासनावरती बसलेले आहे हे शिपाई ठाकूरजी आहे. आता तू सांग तुला कोणते ठाकूरजी हवेत? धन्नाजी तर रोज ते शिपाईच ठाकूरजी बघत होता, त्याच्यामुळे धन्नाजी म्हणतात नाही नाही मला तर ते शिपाईच ठाकूरजी पाहिजे आहे. मग त्यावेळेस पंडितजी म्हणतात, मला तर मोठे ठाकूरजी जास्त आवडतायत, मी तर ते घेऊन जाईल, पण तू पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जेव्हा जेव्हा इथे येत जाईल तेव्हा माझेच ठाकूरजी वर बसत जातील आणि तुझे जे शिपाई ठाकूरजी आहेत त्यांना खाली बसवावं लागेल, आणि माझे जे ठाकूरजी आहेत ते तर राजा ठाकूर आहेत, त्यामुळे ते वरच्याच सिंहासनावरती बसतील, तुला मान्य आहे का? आणि अशा भावाने जेव्हा धन्नाजींना समजवलं जातं तेव्हा धन्नाजी म्हणतात, नाही नाही नाही, माझेच ठाकूरजी वरती बसतील, मला नको तुमचे शिपाई ठाकूरजी, ते तुम्ही घेऊन जा, आणि हे जे राजा ठाकूरजी आहेत आता ते माझे झालेले आहेत, तेच मला द्या. आणि शिपाईच्या शिपाई ठाकूरजीच्या रूपात त्यांचे साक्षात शालिग्रामजी होते आणि त्याच्यानंतर जे साधारण दगडच होता त्याला राजा ठाकूरजी म्हणून हे धन्नाजींना देतात आणि हे त्यांचे जे देव होते ते ते त्यांच्या जवळ ठेवतात. आणि सगळेजण म्हणतात की पंडितजी खूप छान युक्ती लावली हं तुम्ही, नाहीतर खूप प्रॉब्लेम झाला असता. आणि सर्वांना वाटतं की संपला आता एकदाचा हा विषय, पण त्यांना काय माहिती होतं आता इथूनच तर भक्ती प्रारंभ झाली होती धन्नाजींची. बघा, ठाकूरजींच्या परमेश्वराच्या म्हणजे देवाच्या सेवेसाठी जे व्यवस्थेची वाट पाहतात, परमेश्वराच्या सेवेसाठी जे अनुकूल वेळ पाहतात, अशा लोकांसाठी प्रमाण आहे ही कथा. बाकीची सेवा तर नंतरची गोष्ट आहे. धन्नाजींचे देव तर खरे पण नव्हते, साधारण दगड होता आणि तरी संपूर्ण भक्तीने धन्नाजी सेवा करायचे. रोज रात्री ते आईला म्हणायचे की मला तू ना पूजेची सामग्री आणून दे, मला माझ्या ठाकूरजींची सेवा करायची आहे. आई म्हणायची उद्या सकाळी आणून दिलं हा. मग सकाळ झाली की ते पुन्हा म्हणायचे, आई मला दे ना पूजेची सामग्री. आई म्हणायची संध्याकाळी आणून दिलं. आणि असंच सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ करत चार पाच दिवस होऊन जातात. आणि आईलाही असं असतं ना की कुठे तुझे ठाकूरजी खरे आहेत, नुसता एक दगड तर आहे. आणि इकडे तर यांचा भाव खूप शुद्ध होता. मग ते ठरवतात की जोपर्यंत मला माझी आई आता सामग्री आणून देणार नाही पूजेची तोपर्यंत मी आता काही खाणार पिणारच नाही. आणि ते छोटेसे बालक पाच सहा वर्षाचे, त्यांना तर हे काही समजतच नव्हतं. आणि मग आई म्हणते खा रे खा रे खा, तो काही खायलाच तयार नव्हते. नाही नाही, तू आधी मला सर्व पूजेची सामग्री आणून दे. त्यावेळेस ना आई सहज भावाने म्हणते की हे बघ धन्ना, हे तुझे ठाकूरजी आहेत आणि तू यांचा सेवक आहे ना, तर मी कशाला सामग्री आणून देऊ, आपणच आपली व्यवस्था कर. आणि आईला तर माहिती होतं हे ठाकूरजी नाहीये आणि याला तर काही सेवेची आवश्यकता पण नाहीये, म्हणून ती काही त्या गोष्टीकडे लक्षच देत नव्हती. आणि धन्नाजी ही गोष्ट मात्र फार मनाला लावून घेतात. आणि ते सकाळी उठल्यावरती धन्नाजी ठाकूरजींच्या सेवेसाठी लागणारी सर्व सामग्री गोळा करायला निघाले आहेत.
ते फुलं तोडून आणतात, तुळशीपत्र आणतात, छोट्या छोट्या हातांनी अशी सुंदर माळ जशी जमेल तशी बनवतात फुलांची. जसं खेळ खेळमध्ये त्यांची ही सेवा चालू होती आणि ठाकूरजींना टिळक कशाचा लावायचा म्हणून त्यांना प्रश्न पडतो. आता त्यांना चंदन बिंदन तर काही समजत नव्हतं, पण त्यांना एवढं माहिती होतं की लाल रंगाचा टिळा ठाकूरजींना लावला जातो. मग ते काय करतात ना, बाहेर बघतात, शोधतात. मग त्यांना एक विटेचा तुकडा तिथे दिसतो. मग ते वीट घेऊन येतात लाल रंगाची आणि पाणी टाकून ती वीट उगाळतात, जसं पंडितजी त्यांचं चंदन उगळायचे. आणि त्या विटेचा टिळक बनवून ते त्यांच्या शालिग्राम भगवंताला लावतात. अशी सेवा करायला लागले होते धन्नाजी. आपल्या जवळच त्यांना ठेवायचे, आपल्यासोबतच झोपवायचे, म्हणजे फक्त खेळ खेळमध्ये त्यांची ही सेवा होती. आणि केवळ घरच्यांनाच असं वाटायचं की लहान मुलं कसं एखाद्या खेळण्यासोबत खेळतात तसा आमचा धन्ना तर दगडाला ठाकूरजी समजून त्यांच्यासोबत खेळतोय. थोडा मोठा झाला की येईल त्याला बुद्धी, समजून जाईल की हे भगवंत नाहीये. पण कोणाला काय माहिती होतं की असं भक्तीचं बी पेरलं आहे धन्नाजींच्या हृदयात. धन्नाजी नैवेद्य दाखवायचे आणि पडदा बंद करायचे आणि तिथेच बसून राहायचे. थोडा प्रतीक्षा करायचे आणि बघाय नंतर थोडंसं वाकून बघायचे की ठाकूरजींनी ग्रहण केला का. मग ठाकूरजी तर काही खायचेच नाही. मग पुन्हा तिथे ते पडदा लावायचे आणि पुन्हा तिथे बसून राहायचे. असं बरंच दिवस त्यांचं ते चालू असतं. मग एक दिवस ते म्हणतात की रोज ठाकूरजी तुम्ही नैवेद्य ग्रहण करत नाहीत, अर्धवटच सोडून देतात, हे तुमचं बरोबर नाहीये. आता जोपर्यंत तुम्ही नैवेद्य ग्रहण करणार नाही तोपर्यंत मी पण काहीच खाणार नाही. आणि काही काही ठिकाणी असं म्हटलं जातं की ते तीन दिवस उपवाशी होते की जोपर्यंत भगवंत प्रदा प्रसाद ग्रहण करणार नाही हेही करणार नाहीत म्हणून. आणि एक दिवस तसे रुसून ते म्हणजे त्यांचे जे शालिग्राम देव होते त्यांच्याकडे पाठ करून झोपी जातात. आणि थोड्या वेळाने ना धन्नाजींना ना जस जसं आपण जेवताना आपले बोट कसे चाटतो, चुटूक चुटूक आवाज येतो, तसा जोरजोरात आवाज येऊ लागतो. धन्नाजी म्हणता, हा कसला आवाज आहे, एवढं चटकारे घेऊन कोण काय खातंय? आणि जसा ते पडदा सरकवून बघतात तर नील माधव भगवान बसून धन्नाजींच्या ताटातला प्रसाद ग्रहण करत होते. आहा, इतकं सुंदर मनमोहक ते दृश्य होतं. आपण तर फक्त नुसती कल्पनाच करू शकतो. आणि जसं धन्नाजी श्याम सुंदरांना बघतात ते इतके मंत्रमुग्ध होऊन जातात, ते त्यांच्याकडे एवढे मोहित होऊन जातात. असा नीलवर्ण ठाकूरजी, कटाक्ष नेत्र, खूप सुंदर सुंदर कुरळे कुरळे त्यांचे केस आणि त्यातले थोडेसे केस घेऊन त्यांनी थोडंसं छोटंसं एक जिट्टूवरती बांधलेलं आहे, त्यामध्ये मोर पंख लावलेला आहे. आणि जसं धन्नाजी छोटेसे होते ना तसेच त्यांचे ठाकूरजी पण एक छोट्याशा रूपामध्ये तिथे आलेले होते. नन्हेसे गोपालजी कान्हाजी तिथे आलेले होते. आणि जसं लहान मूल जेवताना नाही का त्याचे पूर्ण हात भरवतो, तसंच ठाकूरजींनी त्यांचे पूर्ण हात भाजी पोळी आणि माखनने भरवलेले होते आणि खूप प्रेमाने ते ते हात असे चाटून चाटून खात होते.
जेव्हा धन्नाजी हे दृश्य बघतात ना, त्यांना खूप प्रसन्नता वाटते. ते म्हणतात, तुम्ही तर फार गोड आहात ठाकूरजी, आज तर तुम्ही माझ्यासमोर प्रत्यक्ष आले आहात. आणि आता ठाकूरजी आणि धन्नाजी यांची हळूहळू मैत्री व्हायला लागते. आता ठाकूरजी त्यांचे सखा बनतात. धन्नाजी थोडेसे मोठे झाले ना की गाई वासरू घेऊन ते चारायला वनात जायचे आणि ते आपले जे ठाकूरजी होते ना शालिग्रामजी, त्यांना आपल्या खिशात ठेवायचे आणि त्यांना पण तिथे घेऊन जायचे वनामध्ये. आणि खिशातले ठाकूरजींना ते झाडाखाली ठेवायचे. आजूबाजूला बघायचे, कुणी नसलं ना की ते लगेच म्हणायचे, ठाकूरजी इथे कोणीच नाहीये, या तुम्ही. आणि लगेच ठाकूरजी झाडामागून प्रकट व्हायचे आणि रोज धन्नाजींसोबत गप्पा मारायचे. त्यांनी आणलेली शिदोरी ते तिथे बसून वनामध्ये दोघं मिळून खायचे. बघा, ह्या कथेतून काय समजतं की धन्नाजींमध्ये असा कोणता गुण होता ज्यावरती ठाकूरजी प्रसन्न झाले होते? तो गुण होता दीनता. भक्तीमध्ये ना एक सूत्र आहे, म्हणजे भक्तीचं जे पहिलं सूत्र आहे ते आहे अविचार. भगवत भक्तीमध्ये ना विचार नाही करायचा. मनात वाटलं ना की हे करायचंच आहे, जसा तुमच्या मनात भाव आला तसंच ठाकूरजींसमोर ते प्रस्तुत झालंच पाहिजे. विचारच करायचा नाही की हे करू नाही करू, वाटलं ना की ते करून मोकळं व्हायचं. आणि भक्तीचं दुसरं सूत्र आहे दीनता. तुम्ही जितके साधे, जितके सरळ, जितके दैन्य आणि जितक्या दीनतेने तुम्ही ठाकूरजींच्या सेवेत राहणार तितके ठाकूरजी तुमच्यावरती प्रसन्न राहणार. आणि जेवढं चतुर बनण्याचा तुम्ही प्रयत्न करणार ना ठाकूरजींसमोर, तेवढंच ठाकूरजी तुमच्यापासून दूर जाणार. जितकं जमेल तितकं दीन राहा ठाकूरजींच्या भक्तीमध्ये, भगवंताच्या भक्तींमध्ये. भक्तीत कोणत्याच प्रकारची चतु चतुराई नाही पाहिजे. आणि आणि हा गुण होता धन्नाजींमध्ये. धन्नाजी खूप साधे आणि सरळ होते. एक दिवस ना ठाकूरजी धन्नाजींना म्हणतात की धन्ना, तू माझी रोज खूप सुंदर सेवा करतो, मी खूप तुझ्यावर प्रसन्न आहे, पण ना कधी कधी माझं पण मन होतं की मी तुझी सेवा करू. धन्नाजी म्हणतात, ठाकूरजी हे योग्य नाही, तुम्ही तर भगवंत आहात, तुम्ही तर ईश्वर तत्व आहात आणि आम्ही तुमची सेवा करणं हे मस्त छान वाटतं, पण तुम्ही आमची सेवा करणार हे कुठे शोभून दिसणार आहे? तेव्हा ठाकूरजी म्हणतात, पण इथे भगवान आणि भक्ताचा प्रश्नच नाही. मी तुझा सखा आहे आणि तू माझा सखा आहे. आणि जे सखा असतो ना ते तर एकमेकांसोबत मिळून मिसळून कामं करत असतात. मी तर तुझी सेवा करणारच, तू सांग मला मी तुझ्यासाठी काय करू? तेव्हा धन्नाजी म्हणतात, ओ पण मी गाई चारण्याशिवाय दुसरं काही करतच नाही ना. मग तू मग धन्नाजी म्हणतात, तुम्ही काय गाई चारणार?
हे जसं ऐकतात तेव्हा ठाकूरजी म्हणतात, अरे वा, हे तर माझे जन्माजन्माचं काम आहे, यात तर मी फारच निपुण आहे, हे तर मी खूप आवडीने करेन. आणि असंच होतं, धन्नाजी घरून गायी घेऊन जायचे आणि आपल्या खिशामध्ये ठाकूरजींना घेऊन जायचे, झाडा झाडाखाली ठाकूरजींना ठेवायचे आणि लगेच झाडामागून ठाकूरजी यायचे आणि ठाकूरजी म्हणायचे की धन्ना तू आता घरी जा, आराम कर, मी तुझ्या सगळ्या गायी चारतो. आणि धन्नाजी घरी जाऊन मस्त झोपून राहायचे दुपारी. आणि संध्याकाळ झाली की धन्नाजी पुन्हा वनात यायचे, ठाकूरजींना खिशात घालायचे आणि सर्व गायी घेऊन घरी यायचे. असं बरंच दिवस त्यांचं चाललेलं असतं. एक दिवस ना सहज धन्नाजींच्या मनामध्ये प्रश्न येतो की ठाकूरजी तुम्ही मला कधीच गळ्याला नाही लावलं आहे, मला कधीच तुम्ही तुमच्या हृदयाशी नाही लावलं आहे. त्यावेळेस ठाकूरजी म्हणतात, बघ धन्ना, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, पण अजून पण माझी पूर्ण कृपा तुझ्यावर झालेली नाही आहे. मग धन्नाजी म्हणतो का? तेव्हा ठाकूरजी म्हणतात, तू आता प्रत्यक्ष गुरुची शरणागती ग्रहण कर. जोपर्यंत एखाद्या सद्गुरूचा जीव म्हणजे जोपर्यंत एखादा सद्गुरू तुझा स्वीकार करणार नाही तोपर्यंत पूर्णपणे माझी कृपा होणार नाही. मग धन्नाजी म्हणतात, हे गुरु विरू तर मी काही जाणतच नाही, तुम्हीच सांगा ना मी काय करू. तेव्हा ठाकूरजी सांगतात, तू आता काशीमध्ये जा, पंचगंगा घाटावरती श्री रामानंदाचार्य आहेत, त्यांना जाऊन तू तुझं गुरु बनव. आणि ठाकूरजींच्या सांगण्यावरून धन्नाजी काशीमध्ये जाऊन गुरु बनवतात श्री रामानंदाचार्यांना. आणि त्यानंतर ते तिथे काही काही दिवस तिथे राहतात, त्यांची सेवा वगैरे करतात आणि गुरु आज्ञेने ते पुन्हा घरी येतात. आणि त्यानंतर ठाकूरजींचं तेच चालू असतं की धन्नाजींनी खिशात घेऊन जायचं आणि झाडाखाली ठेवायचं आणि ठाकूरजींनी सगळ्या गायी चारायच्या आणि पुन्हा मग संध्याकाळी दोघांनी परत यायचं. आणि बऱ्याच वर्षांनी काय होतं ना, एक दिवस त्यांचे त्रिलोचन पंडितजी पुन्हा त्यांच्या घरी येतात आणि जसे ते घरी येतात ना तर बघतात की धन्नाजी तर झोपलेला आहे. आणि ते म्हणतात, काय धन्ना, कसं काय चालू आहे तुझं, सगळं ठीक आहे ना? आणि जसं धन्नाजी महात्माजी पंडितजींना पाहतात ना तसे ते खुश होऊन म्हणतात, या पंडितजी. आणि ते लगेच त्यांच्या चरण चरणावरती प्रणाम करतात आणि ते म्हणतात की सांग ना कसं काय चालू आहे तुझं आणि ते कुठे आहेत तुझे राजा ठाकूरजी? धन्नाजी म्हणतात, ते तर आता गाई चारायला गेले आहेत ना, आणि ही वेळ तर गाई चारायची आहे, येतील ते संध्याकाळी, ते रोज ह्या वेळेला गाई चारायला जातात. पंडितजी म्हणतात, काहीही बोलतो हा, अजूनही बालकच आहे. आई वडील म्हणतात, काय सांगावं पंडितजी तुम्हाला, हा असंच बोलतो आणि काय माहीत कुठे जाऊन गाई सोडून येतो आणि संध्याकाळी पुन्हा व्यवस्थित सर्वांना घेऊन येतो. आहो पंडितजी, यांचा कोणाचाच माझ्यावर विश्वास नाही आहे. पंडितजी म्हणतात, ते सगळं ठीक आहे, पण मी तुला जे शालिग्राम दिले होते ते तर दाखव, ते कुठे आहे? धन्नाजी म्हणतात, अहो मी त्यांचंच तुम्हाला सांगतोय, तेच गाई चारायला गेले आहेत.
पंडितजी विचार करता, हा तर काही पण बोलतो. तेव्हा धन्नाजी म्हणतात, नाही नाही पंडितजी, तुम्ही बसा, मी तुम्हाला सर्व विस्तार करून सांगतो. मग त्यांनी सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली की ठाकूरजी कसे बोट चाटून चाटून त्यांचं नैवेद्य ग्रहण करत होते, कसे त्यांच्याशी गप्पा मारतात, कसे त्यांच्यासोबत खेळतात, कस कसं कधी कधी ते त्यांच्या पाठीवर बसतात, कधी कधी धन्नाजी ठाकूरजींच्या पाठीवर बसून खेळतात आणि असा सुंदर मधुर भाव धन्नाजी प्रस्तुत करत होते. आणि पंडितजी मन लावून हे सर्व ऐकतायत. ते विचार करता की एवढ्या मोठमोठ्या गोष्टी कोणी खोटं खोटं तर नाही सांगू शकत. धन्नाजी म्हणतात, पंडितजी मला माहिती आहे की माझ्या आईवडिलांसारखं तुमचं पण माझ्यावर विश्वास नाही आहे. तुमचा विश्वास नाही आहे ना, तर तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला दाखवतो की माझे ठाकूरजी खरंच गाई चारतायत. आणि धन्नाजी त्यांच्या पंडितजींना घेऊन वनात जातात आणि वनात पाहतात तर सर्व गायी त्यांच्या त्यांच्या चरत असतात. आणि मग पंडितजी म्हणतात, कुठे आहे तुझे ठाकूरजी? तेव्हा धन्नाजी म्हणते, ते बघा ना, त्या पांढऱ्या गाईच्या मागे त्यांना हाकताय, त्यांच्या मागे मागेच तर चालताय, ते काय पहा ना, ठाकूरजी दिसतायत तर. पंडितजी म्हणतात, पण मला तर नाही दिसत आहे. आणि ते म्हणतात, असं तुम्हाला नाही दिसत? आणि धन्नाजी लगेच आणि धन्नाजी लगेच पळत पळत जाऊन ना ठाकूरजींजवळ जातात आणि म्हणतात, ठाकूरजींना म्हणतात, बघा ते आमचे पंडितजी आले, त्यांना तुम्ही दिसत नाही का? ठाकूरजी म्हणतात, अरे मी त्यांना कसं दिसणार, मी तर फक्त तुलाच दिसणार ना, मी तर तुझा सखा आहे आणि मी तुलाच दिसेल, बाकी सगळ्यांना थोडीच दिसेल. तेव्हा धन्नाजी म्हणतात, अरे असं नका करू. पण ठाकूरजी म्हणतात, का? अरे तुम्हाला आणि मला भेटवणारे तर हे पंडितजीच आहेत ना. पंडितजींनी जर तुम्हाला मला दिलं नसतं तर तुम्ही मला कसे भेटले असते? आणि हे तर माझे पहिले गुरु आहेत, यांनीच तर मला सेवा शिकवली, यांचंच बघून तर मी तुम्हाला भेटलो. आणि त्याच्या ह्या भावावरती ना ठाकूरजी प्रसन्न होतात आणि पुन्हा पुन्हा धन्नाला ना आपल्या हृदयाशी लावतात. अशी भक्ती, असा भाव होता धन्नाजींच्या सेवेचा. आणि तिथे लगेच नील माधव नीलमणी ठाकूरजी प्रकट झाले. आणि जसे ते प्रकट झाले, दूर उभे पंडितजी रडू लागले आणि ते सर्वात आधी धन्नाजींना प्रणाम करतात. ते धन्नाजींना म्हणतात की मी खऱ्या शालिग्राममधून सुद्धा भगवंताला प्रकट नाही करू शकलो आणि तू साधारण दगडातून त्यांना प्रकट केलं. मी अष्टयाम सेवेतून त्यांना प्रसन्न नाही करू शकलो आणि तू साधारण वीट घासून घासून टिळक लावून त्यांना प्रसन्न केलं. ठाकूरजींना आम्ही छप्पन्न भोग दाखवून सुद्धा प्रकट नाही करू शकलो, तू साधी भाजी भाकरी खाऊन त्यांना प्रकट केलं. आम्ही ठाकूरजींना प्रार्थना करतो की त्रिभंग ललीतून तुम्ही सरळ ललीमध्ये उभं राहा, नाहीतर संपूर्ण दिवस बासरी पकडून तुमचे हात दुखून जातील, तुमचे पाय दुखतील आणि इथे तू त्या ठाकूरजींकडून गायी चारतोयस. धन्य आहे धन्ना आणि धन्य आहे तुझी भक्ती.
बघा, परमेश्वराला ना असे भाव प्रिय वाटतात. तुम्ही नियम किती करताय, साधना किती करताय, तुम्ही जप किती करताय, तुम्ही व्रत किती करताय, हे विशेष गोष्ट नाही आहे. पण दहा मिनिटं जरी ठाकूरजींसन्मुख बसून तुम्ही कोणत्या भावाने त्यांना त्यांच्याशी बोलताय, त्यांच्यासमोर बसताय, तो भाव परमेश्वराला प्रिय आहे. परमेश्वर भावाचा भुकेला आहे. परमेश्वर भावाचं सेवन करतात. किती पण कथा ऐका, किती वेळा पण वृंदावनात जा, किती पण तीर्थयात्रा करा, किती पण संतांसोबत कीर्तन करा, किती पण तुळशी माळा धारण करून टिळक लावून तुम्ही फिरा, एवढं करून सुद्धा जर तुमच्या मनामध्ये भाव प्रकट नाही झाला तर तर कशी भक्ती आहे आपली? वेळ वाया नाही घालवायचा आहे भक्ती मार्गावर येऊन. अनुभूती ही आलीच पाहिजे. ठाकूरजींसमोर आपला भाव हा प्रकट झालाच पाहिजे. तेव्हा कुठे आपली भक्ती श्रेष्ठ होईल, तेव्हा कुठे आपलं नामस्मरण श्रेष्ठ होईल. नुसतं एकादशीचा उपास तापास व्रत वैकल्य करून नाही होणार. जोपर्यंत आपल्या मनामध्ये भाव प्रकट होत नाही तोपर्यंत हे सर्व आणि सर्व व्यर्थ आहे. फक्त नियमांपर्यंत आपल्याला सीमित नाही राहायचं आहे. आपलं काय होऊन जातं ना, बस मला तर माझा नियम करायचा आहे, सकाळ झाली, माझी देवपूजा झाली, मला पारायण करायचं आहे. एक रूल असतो ना, तसं नियम लावून दिलेला असतो आपण आणि फक्त ते फक्त करायचं असतं. एक काम कामासारखं आपण कधी कधी ना भगवंताला बघतो आणि करून मोकळं होऊन जातो, पण त्याच्यामध्ये आपला भावच नसतो. तर ती सेवा कसं काय भगवंतापर्यंत पोहोचणार? आपल्याला असं नाही करायचं आहे. दिवसातून फक्त दहा मिनिटं, दहा मिनिटं पण नाही तर पाच मिनिटं तुम्ही फक्त त्याच्यासमोर बसा आणि शुद्ध अंतःकरणाने त्या भगवंताला हाक मारा. आपल्यासमोर सुद्धा भगवंत प्रकट व्हायला वेळ लागणार नाही. भक्तीमध्ये पण ना थोडंसं हट्ट करायला हवा देवाजवळ बसून. आणि हट्ट कसा करायचा की हे नाथ, इतकं वय झालं आहे आमचं, आम्ही आता मोठे होऊन गेलो आहे, तुम्ही आम्हाला कधी भेटणार? चोवीस तास काय आमची नुसती गंमतच पाहणार? याने आम्हाला सुख नाही भेटत, आमच्यासाठी तुम्हाला काहीतरी लीला करावी लागेल. असा हट्ट आपण धरायला पाहिजे. आपण हट्ट धरतो, पण आपला कसा हट्ट असतो, मी एवढं पारायण करतोय, माझं हे काम करा, मी एवढे उपवास केले, माझं ते काम करा, कोणाचं लग्न करायचं आहे, कोणाला मुलबाळ हवा आहे, कोणाला घरदार हवा आहे, आणि हे अशा प्रकारचे आपले हट्ट असतात. याच्याने भगवंत कसा प्रसन्न होईल, तो आपल्याला कसं दर्शन देईल? आपल्या मनामध्ये एवढा शुद्ध भाव निर्माण झाला पाहिजे की तुम्हाला फक्त शुद्ध अंतःकरणाने भगवंतावरती प्रेम करायचं आहे, फक्त प्रेम करायचं आहे, बाकी तुम्ही कोणतीच सेवा करू नका, त्याच्याने सुद्धा भगवंत प्रसन्न होऊन जाईल. आणि भक्तीचं हे रूप जेवढं मला तुम्हाला सांगता आलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. काही चुकलं तर मला क्षमा करा. आणि शेवटच्या चार लाईन म्हणेल. श्याम सुंदर सदा हमको प्यारे रहे, श्याम सुंदर सदा हमको प्यारे रहे, हम उन्हीं के रहे वो हमारे रहे, हम के रहे, वो हमारे रहे. मोह माया की नदिया बही जा रही, मोह माया की नदिया बही जा रही, मन की ममता तो खींचे चली जा रही, मन की ममता तो खींचे चली जा रही. हम भंवर में रहे या किनारे रहे, हम भंवर में रहे या किनारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे. जिस डगर से मुरलिया की धुन आएगी, जिस डगर से मुरलिया की धुन आएगी, उस डगर पे उमरिया ये कट जाएगी, उस डगर पे उमरिया ये कट जाएगी. उनकी छवि को हृदय में उतारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे. श्याम सुंदर सदा हमको प्यारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे, हम उन्हीं के रहे, वो हमारे रहे. झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ सर्वांना.